जम्मू काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडत असून आज सकाळी रामबन जिल्ह्यातील सेरीबागना परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामध्ये आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 100हून अधिक लोकांना वाचवण्यात यश आले आहे. मुसळधार पाऊस, वारा आणि गारपीटमुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. हवामान खात्याने अगोदरच सतर्कतेचा इशारा दिला होता. मध्यरात्री 1:15 वाजता सुरू झालेला पाऊस दुपारपर्यंत कोसळत होता. अचानक आलेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे हॉटेल्स आणि घरांचं मोठं नुकसान तर अनेक ठिकाणी भूस्खलनही झालं आहे. पावसाचा सर्वाधिक फटका धर्मकुंड गावाला बसला आहे. नाशरीपासून बनिहालपर्यंत जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग नुकसानीमुळे बंद झाला आहे. जिल्हा प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असून हवामान पूर्ववत होईपर्यंत प्रवास न करण्याचे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.